नमस्कार मित्रांनो, प्रदोष व्रत केल्याने मन स्थिर होतं आणि संकटातून मार्ग काढण्याचं बळ मिळतं. जाणून घ्या श्रावण महिन्यातील प्रदोष व्रताची महती. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. प्रदोष म्हणजे दोषांचे निराकरण करणारा. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध व वद्य पक्षातील प्रदोषकालयुक्त त्रयोदशीस प्रदोष असे म्हणतात. प्रदोष काल हा साधारणपणे सूर्यास्तानंतर तीन घटी असतो. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, मनबुद्धी, अहंकार या तेरा तत्वांचा मेळ असलेली माया विशिष्ट प्रकृती आणि त्रयोदशी यांचा मेळ आहे. या कालावधीत केलेले शिवपूजन अतिशय फलदायी ठरते. यंदा पंचांगानुसार श्रावण महिन्यात दोन शनी प्रदोष व्रत आलेले आहेत. त्यानुसार पहिला प्रदोष व्रत सतरा ऑगस्ट रोजी आहे, याला शनी प्रदोष व्रत म्हटले जाईल. तर दुसरे शनी प्रदोष व्रत एकतीस ऑगस्ट रोजी आहे. प्रदोष व्रताचा विधी. प्रदोष व्रता दिवशी दिवसभर उपवास, शिवाची आराधना, स्तोत्र वाचन आणि प्रदोषकाली शिवपूजा व पारणा म्हणजे उपवासानंतरचे भोजनाचा क्रम असून दुसऱ्या दिवशी आवर्जून विष्णुपूजन केले जाते. या व्रतासाठी आदिमायेसह साक्षात शंकर ही आदिदेवता असून नाममंत्राने त्यांना आवाहन केले जाते. प्रदोष व्रतात उपवास हे मुख्य अंग असते. शास्त्रानुसार कोणताही उपवास आदल्या रात्री दुसऱ्या प्रहरापासून सुरू होत असल्यामुळे आदल्या रात्रीच्या प्रथम प्रहरात अल्पोपहार घ्यावा. मुख्य व्रतादिवशी शक्यतो जलोपवास अर्थात पाणी पिऊन उपवास करावा. तो प्रकृतीस मानवत नसेल तर रसोपवास म्हणजे गोरस किंवा फळांचा रस किंवा अल्प प्रमाणात फराळ करावा आणि जर उपवासच शक्य नसेल तर शिवपूजा अवश्य करावी. प्रदोष व्रताचा अधिकार. प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या व सर्व वयोगटाच्या स्त्री पुरुषांना आहे. विशेषतः संबंधात अडथळे आलेल्या, संतती कुमार्गास लागलेल्या, कर्जाने पीडित झालेल्या, सर्व कर्मात हटकून अपयश येणाऱ्या लोकांनी आवर्जून प्रदोष व्रत करावे. जितके काटेकोर विधिपूर्वक श्रद्धापूर्वक अंतःकरणाने हे व्रत केले जाते तितके त्याचे अधिकाधिक फळ मिळते. प्रदोष काळ. प्रदोष काळ हा सायंकालीन संधी प्रकाश अर्थात सूर्यास्ताचा काळ असतो. पंचांगानुसार सूर्यास्ताची वेळ सायंकाळी सात वाजताची असल्याने पावणे सात ते साडेसात या कालावधीत शिवाभिषेक, स्तोत्रपठण, शिवमंत्राचा जप अवश्य करावा. स्तोत्र प्रदोष व्रताचे फळ. महादेव ज्याप्रमाणे संकटकाळातील स्थिर शांत वृत्तीने परिस्थिती सांभाळतात त्याप्रमाणे शिवपूजेने आणि विशेषतः प्रदोष व्रताने मन शांत होते आणि परिस्थितीला सामोरे जाण्याचे व त्यावर मात करण्याचे बळ मिळते. प्रदोष व्रताचे नियम. हे व्रत दर महिन्यातील शुक्ल पक्ष आणि त्रयोदशीला येते. या दिवशी महादेव आणि माता पार्वतींची पूजा केली जाते. यावेळी प्रदोष व्रत शनिवारी येत आहे म्हणून त्याला शनी प्रदोष व्रत म्हटले जाईल. या व्रताचे पालन केल्याने वैवाहिक जीवन समृद्ध होते. केवळ फळे, फुले, धूप, दीप इत्यादींनी पूजा केल्यास महादेव प्रसन्न होतात असे शास्त्रात सांगितले आहे. त्याचबरोबर शिवकृपा प्राप्त होण्यासाठी अन्य उपायही सांगितले आहेत, ते जाणून घ्या. शुक्रवार देवीला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी लाल, गुलाबी आणि पांढरे फूल देवीला वाहता येईल. ज्यांना विवाह ठरण्यात अडचण येत आहे त्यांनी या दिवशी शंकरांना अभिषेक घालून पत्रपुष्प अत्तर लावून मनोभावे पूजा करावी.
ज्यांच्या वैवाहिक जीवनात अनंत अडचणी आहेत, वादावाद आहेत, अशा दाम्पत्यांनी शनी प्रदोषाच्या मुहूर्तावर शिवपार्वतींची पूजा आवर्जून करावी. तसेच साधकाने ओम नमः शिवाय आणि ओम उमा महेश्वराभ्याम नमः या मंत्राचा जप करावा. विवाहित जोडप्याने शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवाला लाल किंवा पांढऱ्या फुलांच्या माळा अर्पण कराव्यात. ही पूजा शक्यतो एकत्र करून शिवपार्वतींच्या आशीर्वादाने नात्यातला गोडवा जपण्याचा प्रयत्न करावा आणि शिवपार्वतींचा आदर्श ठेवावा. शिवाला भस्मप्रिय असल्याने पुरोहितांच्या संमतीने शिवलिंगाला भस्मलेपन करावे आणि शिवस्तोत्र गावे. या पूजेने मानसिक शांतता मिळते आणि तसेच दैनंदिन अडचणींमधून बाहेर पडण्याची ऊर्जा मिळते. प्रदोष व्रताच्या दिवशी शिव आणि माता पार्वतींची एकत्रित पूजा करावी. तसेच ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यासोबतच जीवनात सुख समृद्धी येते. आपल्या सर्वांवरती गौरी शंकरांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.